या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ. समस्त जन कल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं. हरि ओम. नाना विद्या कळा सिद्धी नाना निश्चयाची बुद्धी जे सूक्ष्म वस्तूची शुद्धी ज्ञप्ती मात्र श्रीराम. नाना विद्येच्या रूपाने ती आहे आणि या विद्या आपण बघितल्या 14 विद्या की 4 वेद आणि 6 वेदांग आणि त्याच्यानंतर जे न्याय, मीमांसा, धर्मशास्त्र आणि पुराण.
हे सगळं मिळून जी 14 विद्या होतात. आपण वेद आणि वेदांगाबद्दल पाहिलं. आता हे न्याय मीमांसा याच्याबद्दल थोडक्यात रूपरेखा म्हणून आपण फक्त बघणार आहोत की न्याय हे जे आहे ना की जी षड्दर्शनं आहेत आपल्या हिंदू धर्मदर्शनाचं प्रवेशद्वार म्हणजे हे न्याय आहे. न्याय कशाला म्हटलं जातं बरं? तर नियते विवक्षितानाम अनेन इति न्याय, जे आम्हाला तत्वाकडे नेतं ते म्हणजे न्याय आहे. आणि आपल्याला रोजच्या व्यवहारामधला न्याय माहिती आहे की जे सिद्धांताने सिद्ध केलं जातं, परीक्षणातून सिद्ध होतं ते म्हणजे न्याय आहे. प्रमाण सिद्ध जे आहे ते म्हणजे न्याय आहे. आपल्या षड्दर्शनापैकी एक हे न्याय आहे. आणि मीमांसा देखील आपले षड्दर्शन. हा न्याय जेव्हा आपल्याला समजतो तेव्हा मग इतर सगळं व्याकरण आणि अलंकार हे समजणं अतिशय सोपं जातं, जीवन समजणं सोपं जातं. अतिशय सुंदर असं हे दर्शन आहे. 9 द्रव्य त्याच्यामध्ये सांगितले, 16 त्याच्यामध्ये जे सिद्धांत आहेत. तर फार आता आपल्याला सगळं शास्त्र तर इथे शिकायचं नाही आहे, पण ती सरस्वती त्या रूपाने ती आहे, ती एक विद्या तिथे सांगितलेली आहे. त्यानंतर पूर्वमीमांसा, उत्तरमीमांसा ही षड्दर्शनातली जी शेवटची दर्शनं, एक एक पायऱ्या चढत. पूर्वमीमांसा म्हणजे धर्मशास्त्र आहे, तिथे सगळं कर्म जे आहे, कर्मा सिद्धांत जिथे आहे की कर्मा आपल्या कर्माप्रमाणे आपल्याला कर्मफल मिळत असतं. जो आता सध्या सुरू आहे ना कोरोना वगैरे, ते सगळं समष्टीचं कर्म आहे आणि त्याचं फल ते आहे, असं या पूर्वमीमांसेप्रमाणे ते येतं. आणि मग त्याचा कर्ता जो आहे तो ईश्वर आहे. ईश्वराचं करणं जे आहे तो काय कर्मफल देईल हे आम्हाला काही सांगता येत नाही. तर ती पूर्वमीमांसा आहे. आणि उत्तरमीमांसा म्हणजे वेदांत, जिथे हे सगळं मिथ्या होऊन जातं, तिथे जगन्मिथ्या ब्रह्म एव सत्यम, तिथे कर्म नाही, कर्तृत्व नाही, कर्ताही नाही, असं जे आहे ते एकमेव अद्वितीय ब्रह्म जी आहे ती उत्तरमीमांसा. आणि मग काही जण असे आहेत की ते फक्त वेदव्यास हे उत्तरमीमांसेचे जे प्रवर्तक आहेत, पूर्वमीमांसेचे जैमिनी ऋषी त्यांचेच शिष्य जे आहेत, न्यायाचे आहेत गौतम ऋषी ते प्रवर्तक. आणि मग अशी ही, आणि नंतर पुराण जी आहेत, 18 पुराण जे आहेत, 18 पुराण आपण ती पण इथे बघूया. आणि धर्मशास्त्र जे आहे की काय करायचं आणि काय नाही करायचं, विधी आणि निषेध हे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर विधी निषेध अनेक प्रकारची धर्मशास्त्र आहेत, अर्थशास्त्र आहे, नीतिशास्त्र आहे, जी इतर जी बरीचशी सगळी शास्त्र आहे त्याच्यामध्ये धर्मशास्त्र अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये सगळी कर्तव्य सांगितलेली आहेत, कोणासाठी काय कर्तव्य करायचं आहे, कुठला विधी आणि कुठला निषेध ना. ब्रह्मचर्य वर्णाश्रमाप्रमाणे सगळे धर्म सांगितले आहेत. स्त्री पुरुषांचा धर्म, मनुष्याचा धर्म जो आहे, ब्राह्मणाचा आणि क्षत्रियाचा, सगळ्या प्रकारचे धर्म तिथे सांगितलेत. आणि 18 पुराणं जी आहेत. खरं तर सगळ्यांचा विषय एकच आहे, सगळेजण तिथेच घेऊन जातात आम्हाला, त्या विद्या सगळ्या आम्हाला तिथेच नेणारे आहेत. आकाशात पतितम तोयम सागरम प्रतिगच्छती, हे खरं सगळं तिथेच नेणारं आहे. मग आता ब्रह्मज्ञान जे आहे, वेद जे आहेत ते समजणं अतिशय कठीण आहे, सिद्धांत समजणं अतिशय कठीण आहे. पण त्याला जर दृष्टांत दिला तर त्या दृष्टांताने सिद्धांत ओळखता समजणं सोपं जातं. मग ही पुराणं म्हणजे काय आहेत तर ते गोष्टीरूप ब्रह्मज्ञान, गोष्टीरूप सिद्धांत, तत्वज्ञान त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. अनेक अनेक अवतारांच्या कथा, सगळ्या देवी देवतांचे जे पुराण, हे इतिहासच आहे, पण तो गोष्टी रूपाने सांगितला आहे. कधी कधी कल्पित गोष्टी पण आहेत त्याच्यामध्ये आणि कधी तो इतिहास सुद्धा आहे, पण तो समजायला हवा आहे की काय आहे हे सगळं. अशी ही 18 पुराण, त्याच्यामध्ये सगळ्या देवतांच्या कथा आहेत, वेदव्यास त्याचे लेखक आहेत. आणि अशा या सगळ्या 14 विद्या. आणि मग पुढे येतात 64 कला.
18 पुराणे, विष्णुपुराण, मत्स्यपुराण, भविष्यपुराण, कूर्मपुराण, गरुडपुराण, वराहपुराण, अग्निपुराण, वामनपुराण, महाभागवत पुराण, स्कंदपुराण, लिंगपुराण, ब्रह्मांड पुराण, शिवपुराण, मार्कंडेय पुराण, वायुपुराण, नारदीय पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, पद्मपुराण.
आता 64 कला त्या देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि त्याचे पण भेद असतील. कारण काय ना की कधी जेव्हा श्रीकृष्ण भगवान गेले सांदीपनी आश्रमामध्ये आणि सांदीपनी ऋषींनी त्यांना हे सगळ्या 64 विद्या शिकवल्या, तर त्याची सूची सगळी महाभारतामध्ये किंवा भागवतामध्ये दिलेली आहे. आमचे गणेश भगवान सगळे 14 विद्या 64 कला संपन्न आहेत, तर त्या गणेश भगवानांना 64 विद्या कोणत्या, तर त्याच्यामध्ये भेद असू शकतो, इतका प्राचीन काळ आहे. तरी देखील आपण ह्या पाहूयात, काय हरकत आहे. ती सरस्वतीची वंदना आहे की काय ह्या 64 विद्या आहेत आणि त्यातल्या आत्तासुद्धा सगळ्या बऱ्याचशा आहेत, काही लोप पावल्या आहेत, काही आम्ही त्या मानत नाहीत, पण त्या सगळ्या आहेत. पण नुसतं नाव नाही तर कुणाला तरी उपरती व्हावी की नाही या विद्येमध्ये मी पारंगत होईन म्हणून. आणि जीवन जगण्यासाठी हे सगळं आवश्यक आहे. तर या सगळ्या 64 कला या आहेत आणि त्या पण आपण अशा पाहूयात इथे.
शिष्टाचार, ज्याला आपण गुड मॅनर्स म्हणतो, गायनकला, शास्त्रीय गायन, नर्तन कला, शास्त्रोक्त नृत्य, नेपथ्य, नाटकामधील नेपथ्य किंवा इतर आपल्या सामान्य जीवनामध्ये देखील ऋतुकालानुसार वस्त्र अलंकार यांची निवड, नाट्य अभिनय, शीघ्र कवित्व, कठीण शब्दांचा अर्थ लावणं, काव्य, गद्य पद्य आदी यांचं वाचन, चित्र काढणे, नक्षी, वेलबुट्टी आदी चित्र काढणे, उदकवाद्य म्हणजे पाण्याचं वाद्य, पाण्यापासून वाद्य तयार करणं म्हणजेच आपण जलतरंग तयार करणं आणि वाजवणं, परकीय भाषा बोलणे, देशी विदेशी बोलींचे ज्ञान असणे, पक्ष्यांची बोली पण जाणणे, शब्द छंद यांचं ज्ञान, करपल्लवी, हातांची बोटांची भाषा, कोडी उखाणे, काव्यातून प्रश्न विचारणे, अर्धकाव्य पूर्ण करणे, प्रतिमाला. प्रतिमाला म्हणजे एकाने एक सांगितल्यावर त्याच्या पुढचं किंवा त्याला उत्तर किंवा तेच पुन्हा म्हणणं जे आहे, आपल्या स्मरणशक्तीचा परिचय देण्याची ही एक कला, स्मरणशक्ती वृद्धिंगत करणे, संपाठ्य, दुसऱ्याचं बोलणं ऐकून जसंच्या तसं म्हणणं, पाकक्रिया, स्वयंपाक, पाककला, व्यायामाचं शास्त्रोक्त ज्ञान,
भविष्य सांगणे, लहान मुलांचं मनोरंजन, धातू रत्न यांची पारख, रंगावरून मणी किंवा मौलिक जे खडे आहेत त्यांची ओळख, तांदूळ फुलं यापासून रांगोळी काढणे, जमिनीवर मण्यांनी छान रचना करणे, पाना फुलांपासून अलंकार बनवणे, कर्णफुले बनवणे, पुतळी काथ्या यापासून बाज विणणे किंवा त्या प्रकारचा वेत वगैरे करणे, बागकाम, खाणकाम, खाणींविषयीचं सखोल ज्ञान, धातू, कच्चा धातू पक्का धातू वेगळे करणं, वास्तुविद्या, मोठी मोठी भवनं सदनं राजवाडे महाल बांधणे, लाकडाचं कोरीव काम, विविध यंत्रांची निर्मिती, हस्तकौशल्य, हस्तकला, चरखा टकळीने सूत कातणे, पुष्पहार गजरे बनवणे, कपाळावर लावण्याच्या तिलकाचा साचा बनवणे, सुवासिक गंधांचे लेप तयार करणे, फुलांपासून अत्तर बनवणे, सोन्या चांदी रत्न मोत्यांनी आभूषित होणे किंवा आभूषित करणे, मुकुट बनवणे, केसात फुलं माळणे, वस्त्र आणि इतर याची निवड करणे, फाटकी वस्त्र शिवणे, वस्त्राला जे भरतकाम वगैरे करणे, वृद्ध व्यक्तीला तरुण करणे, दात, वस्त्र आणि शरीर रंगवणे, सजवणे. ब्युटिशियनचं काम, ब्युटी पार्लर, कुरूप व्यक्तीला लावण्य संपन्न बनवणे, पुष्पाची शय्या बनवणं किंवा स्टेज सजावट जी आहे, मंदिर सजवणं, दुसऱ्याला आकर्षित करणं, जलविहार करणे, पिचकारी, पाण्याच्या रंगीत पिचकाऱ्या बनवणे, अंगाला तेलाने मालिश करणे, मस्तकाला मालिश करणे, वस्तूच्या क्रियेचा प्रभाव उलटवणे आणि वेगवेगळ्या झुंजी लावणे, युद्ध, कोंबडा, बोकड वगैरे इत्यादींचे, जुगार खेळणे, जादूटोणा, चलाखी, दुसऱ्यावर विजय मिळवणे आणि मदिरा पेय तयार करणे.
अशा प्रकारे 14 विद्या, 64 कला आणि काय सांगितलं, सिद्धी. तर सिद्धी सुद्धा ही आपण प्राप्त करू शकतो. तर अशा शास्त्रामध्ये अनेक प्रकारच्या सिद्धी आहेत. तर आपल्या शास्त्रामध्ये मुख्य ज्या अष्टमहासिद्धी सांगितल्या आहेत आणि जेव्हा आम्ही ही आध्यात्मिक साधना करायला लागतो ना, तर त्या सिद्धी प्राप्त होतात. आणि मग मुद्दाम गुरु काय सांगतात की त्या सिद्धीच्या मागे नको जाऊस, त्या आहेत, मिळतातच, कारण मनाची शक्ती आहे ही सगळी. मनाची शक्ती जेव्हा एकवटते तेव्हा आपोआपच ती जी शक्ती प्रकट होऊ शकते ना आपल्यामध्ये. जेव्हा पाच बोटं वेगळी वेगळी आहेत तर काही होत नाही, पण जेव्हा ज्याची एकत्र येते मूठ होतं तर एक ठोसा मारता येतो आपल्याला. मग तसं दोन हात एकत्र आले की ती वस्तू आम्हाला उचलता येते. मग अशी मनाची एकाग्रता जेव्हा होते तेव्हा मग आम्ही काही करू शकतो. मग अशा त्या अष्टसिद्धी सांगितलेल्या आहेत. सिद्धी म्हणजे काय, असामान्य अशी शक्ती आहे. आता जसं की ही सामान्य शक्ती म्हणजे प्रत्येकाला आपल्या जन्मजात काहीतरी आपल्याकडे कौशल्य, काहीतरी सिद्धी असतेच असते, ती जन्मजात असते. जशी की पक्ष्यांना उडण्याची सिद्धी आहे, ते आकाशात छान उडू शकतात. काही प्राणी असतात ते रात्रीचं बघू शकतात, त्यांना रात्री अगदी स्पष्टपणे दिसतं, आपल्याला नाही दिसत पण त्यांना ते दिसतं सगळं व्यवस्थित. कुत्रे वगैरे, कुत्रे मांजरं म्हणून ते निशाचर आहेत, ते रात्रीचं बघू शकतात. काही प्राणी जे आहेत ते खूप भरधाव वेगाने धावू शकतात, अगदी घोडा हरण वगैरे ते रेल्वेच्या बरोबरीने धावू शकतात, इतका त्यांचा वेग असतो. हत्तीसारखे जे बलाढ्य असे सहज की गवत उपटल्यासारखंच झाड उपटून टाकू शकतात, त्यांच्यामध्ये ती सिद्धी आहे. पण ही सगळी काय आहे, निसर्गाने दिलेली सिद्धी आहे. तशी कर्तृत्वाने आम्ही मिळवू शकतो. जसा एखादा राजा होतो तर त्या राजाकडे त्याची सिद्धी आहे. ही सिद्धी म्हणजे की नुसता एक शब्द टाकला की सगळ्या संपूर्ण देशभर ते सगळं तो कायदा अंमलात आणला जातो. हे राजा नाही जात सगळीकडे, फक्त तो उपदेश, तो कायदा फक्त अनाऊन्स करतो आणि त्याप्रमाणे मग त्याची ती सिद्धी आहे. त्याच्या शब्दावर एवढा जो ती शब्दामध्ये एवढी शक्ती आहे त्याच्या, ही सगळी. मग आता ही जी सिद्धी आहे ती वेगवेगळ्या प्रकारे आम्ही प्राप्त करू शकतो. तर ती प्राप्त करण्याची जी विद्या आहे ती पण सगळी विद्या म्हणजे सरस्वतीच आहे. आणि जे प्राप्त झालं ती सिद्धी, ती शक्ती, ती पण सरस्वतीचं रूप आहे.
आता ही कधी आम्ही पुस्तकं वाचून किंवा काही तप करून, आणखीन काही विचार करून किंवा काही प्रत्यक्ष कृती करून, काही जोर बैठका काढल्या, आणखीन काही व्रत वैकल्य केली, अशा वेगवेगळ्या प्रकारची तपाचरण करून आम्ही त्या सिद्धी प्राप्त करू शकतो. आता ह्या अशा 8 प्रकारच्या सिद्धी सांगितलेल्या आहेत. आता ह्या काय आहेत बरं त्या? अणिमा महिमा, लघिमा गरिमा, नंतर ईशित्व वशित्व आणि प्राप्ती आणि प्राकाम्य. ते सोपं आहे खरं म्हणजे. तर अणिमा म्हणजे काय? सोपं म्हणजे ते शब्द लक्षात ठेवायला असं म्हटलं मी. अणिमा म्हणजे की आता आपण आत्ता या शरीरामध्ये आहोत आणि देहामध्ये, पण अशी सिद्धी ही आहे की आपण त्या अणुपेक्षाही म्हणजे सामान्य या नुसत्या डोळ्यांना ते दिसणार नाही इतकं सूक्ष्म आम्ही होऊ शकतो. हेच शरीर अणुसारखं सूक्ष्म होऊ शकतं, ती अणिमा सिद्धी आहे. तर आमच्या हनुमानजी नाही का जेव्हा त्या सुरसाच्या मुखामध्ये गेले तर अणुसारखे बनून गेले, किंवा लंकेमध्ये प्रवेश करून पण ते कसे मसक समान म्हणले तर अगदी एवढं मच्छर होऊन गेले आतमध्ये. तर अणिमा सिद्धी आहे ती. आणि महिमा म्हणजे त्याच्या उलट खूप पर्वतासारखं मोठं व्हायचं, ती महिमा सिद्धी आहे. अणिमा महिमा, जेव्हा लंका जाळायची होती तेव्हा हनुमानजींनी काय केलं, हनुमानजी फार मोठे झाले, कारण की एवढे मोठे मोठे महाल जाळायचे होते तर मोठे झाले एकदम ते. अणिमा महिमा म्हणजे आकार मोठा फक्त. नंतर लघिमा, लघिमा म्हणजे खूप हलकं होऊन जाणं, अगदी कापसासारखं हलकं, म्हणजे खूप आकार मोठा पण हलकं कापसासारखं. मग तसेच ते हनुमानजी जेव्हा एका महालावरून दुसऱ्या महालावर उड्या मारायच्या होत्या तर ते तसे झाले होते, खूप मोठे पण खूप हलके. आणि गरिमा म्हणजे छोटंसं पण जडच्या जड, ना लोखंडाचा एवढा तो पारा असतो तो एवढाच असतो पण खूप जड असतो तो, त्यामुळे आकाराने लहान पण खूप वजनदार जे आहे. जसं आता भीमाचा गर्व हरण करण्यासाठी एवढंसं माकड झाले हनुमानजी, पण ती शेपूट उचलता उचले ना त्यांना, गरिमा सिद्धी आहे ती. अणिमा महिमा लघिमा गरिमा. नंतर मग प्राप्ती आणि प्राकाम्य. प्राप्ती म्हणजे की इथे बसल्या बसल्या आपण कुठेही जाऊ शकतो इतर ठिकाणी. आत्ता सुद्धा या सिद्धी आहेत, कोणी कोणी हे करू शकतात. आता जेव्हा गांधीजी हे स्वातंत्र्य हे चालू होतं तेव्हा सुद्धा जे आहे ना ते कुठल्या जेलमध्ये आहेत वगैरे ते कोणी सांगितलेलं होतं. तर ह्या सिद्धी सगळ्या आहेत. इथे बसून आम्ही पाहिजे तिथे जाऊ शकतो, संचार करू शकतो. आणि प्राकाम्य जे म्हणजे काय की दुसऱ्याच्या मनात काय चाललं आहे ते आम्ही ओळखू शकतो, प्राकाम्य. आणि मग त्यामुळे त्याच्याप्रमाणे त्याची इच्छा पूर्ण करायची की नाही वगैरे ते. आणि ईशित्व, ईशित्व म्हणजे शासन करणं, ईशन करणं. भगवंताची उपाधी आहे ती, सगळ्या जगावर तो ईशन करू शकतो, इतकी मोठी ती शक्ती. मग जितकी सिद्धी अधिक तितकं जास्त शासन आम्ही करू शकतो, ती सिद्धी आहे. आणि वशित्व, वशित्व म्हणजे वश करून घेणं दुसऱ्याला, जे आपण जे सांगू ते सहज तो करू शकतो, म्हणजे ते आपले वश होतात, आपले दास होतात. अशा ह्या सगळ्या अष्ट महासिद्धी आहेत. श्रीकृष्ण भगवान नाही का, ते जिथे जातील ते सगळे वश व्हायचे, त्यांच्या मागे आपले सगळे हिप्नॉटाईज झाल्याशिवाय सारखे सगळे जायचे, सगळे या ईशित्व आहे ती सगळे. तर मग अशा ह्या सगळ्या अष्टमहासिद्धी म्हणजे कोण आहे? ही सरस्वतीचं रूप आहे. तेच ब्रह्म ह्या वेगवेगळ्या रूपाने जिच्यामुळे, जिचे करिता, जिये करिता, तिच्या त्या सापेक्षतेने जणू काही हे सगळं वेगळं वेगळं भासत आहे, सगळं आहे, नामरूप आहे. आता जसं कसं ना, आता काळ आहे हा, तर काळ तर आहेच आहे ना, पण आम्ही त्याला काय केलं, आम्ही त्याला नाव दिलं. मग हे वर्ष, हे मिनिट, हा तास, आणि मग काय आज सोमवार, आज मंगळवार, असं काही आहे का? मंगळवार म्हणजे असं काही तो आकार वगैरे आहे का? पण आम्ही त्या काळाला नाव दिलं, हे काळ हे असं आहे. म्हणून तर त्या सूक्ष्मामध्ये गेलो, ह्या नामरूपाच्या पलीकडे गेलं तर काय उरतं? फक्त अस्थिभाव, सद्भाव जे आहे तेवढंच उरतं. म्हणून मग ते जे आहे ते नामरूप हे सगळं काय आहे? ही सगळी ही माया आहे, ही शारदा माया आहे, विद्या आहे, ते ज्ञान आहे. बरोबर ते असं नाव दिलं की त्याच्यामुळे त्याचा निर्देश होतो. असाच तो की नाना विद्या, नाना कळा, नाना सिद्धी या सगळ्या प्राप्त झाल्या. जय जय रघुवीर समर्थ.